बऱ्याचदा केक करायचं म्हटलं की त्यासाठी बेकिंग पावडर, बेकिंग सोडा किंवा इनो वगैरे लागतं, पण आज आपण जो केक करणार आहोत त्यासाठी हे कोणत्याही गोष्टी लागणार नाहीत. साधी सोपी केकची रेसिपी आहे. अतिशय सोपा असा कस्टर्ड ब्रेड पुडिंग, साधी सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. तर पॅकेटचं दूध घेतलेलं आहे, तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं घेऊ शकता. त्यामधलं 2 पळी दूध इतकं बाजूला काढून ठेवलेलं आहे, बाकीचं दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण साखर पाक करून घेऊया. तर इथे आपल्याला साखरेचा एक तारी वगैरे पाक करायचा नाही, फक्त साखर वितळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी अर्धा कप इतकं साखर या पॅनमध्ये टाकून घेतलेलं आहे. थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे साखर पूर्ण वितळेपर्यंत. या ठिकाणी पाणी वगैरे वापरायचं नाही. या पद्धतीने हलकंसं रंग चेंज झालं, साखर पूर्ण विरघळलं की समजायचं आपलं हे पाक तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी जास्त वेळ ठेवायचं नाही, जर हे जास्त वेळ ठेवताल तर कडसर होईल. या पद्धतीने पाक तयार झालं की आपल्याला ज्या डब्यामध्ये केक किंवा पुडिंग करून घ्यायचं आहे त्या डब्यामध्ये या पद्धतीने पसरून घ्यायचं. गरम असते वेळेसच पसरून घ्यायचं. आता याला बाजूला ठेवूया. सुरुवातीला आपण जे दूध काढून ठेवलेलं होतं त्यामध्ये आपल्याला साधारण एक 3 चमचे इतकं हे कस्टर्ड पावडर टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. थंड दुधामध्येच मिक्स करून ठेवायचं आहे, जेणेकरून हे गुठळ्या होणार नाही. त्यासाठी सुरुवातीलाच मी दूध काढून घेतलेलं होतं. या ठिकाणी या पद्धतीने मी सगळं दुधामध्ये हे कस्टर्ड पावडर मिक्स करून घेतलेलं आहे. व्हॅनिला फ्लेवरचं हे कस्टर्ड पावडर घेतलेलं आहे. तर दूधसुद्धा छान गरम झालेलं आहे. एक 2 ते 3 वेळेस आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक 5 मिनटं उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून दुधाला छान दाटसरपणा येतो. त्यामध्ये 0.75 कप साखर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. 2 मिनटं आणखीन हे दूध उकळून घेऊया, जेणेकरून साखर व्यवस्थित मिक्स होईल. तर या ठिकाणी 10 ते 12 ब्रेड घेतलेले आहेत. तर याच्या ज्या कडा असते ते कट करून घेतलेला आहे, फक्त पांढरा जे भाग असतो तेच घेतलेला आहे. आता ब्रेड मिक्सरमधून काढून आपल्याला छान असा पावडर तयार करून घ्यायचा आहे. या ठिकाणी ब्रेडचं जे पावडर आहे मोजून घेऊया, म्हणजे अंदाज चुकणार नाही. तर या ठिकाणी हे ब्रेडचं पावडर तयार झालेलं आहे. तर इथे 1.5 कप इतकं हे ब्रेड पावडर झालेलं आहे. तर आता दूध जे उकळायला ठेवलेलं होतं ते छान उकळल्या गेलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला कस्टर्ड पावडरचं मिश्रण टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कस्टर्ड पावडरचं मिश्रण टाकल्यानंतर छान व्यवस्थित एकसारखं दूध तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर एखाद मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर तयार करून घेतलेलं ब्रेडचं जे चुरा आहे यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ब्रेडच्या चुरा मिक्स करते वेळेस गुठळ्या होऊ द्यायचं नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. जर तुम्हाला गॅसवर मिक्स करणं जमत नसेल तर हे कढई खाली ठेवून व्यवस्थित मिक्स करून परत गॅसवर ठेवलं तरीही चालतो.
या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. एक अर्धा मिनटं छान शिजून घेतलेलं आहे. या पद्धतीने हे मिश्रण तयार झालं की आता हे मिश्रण तयार करून घेतलेलं जे पाक होतं डब्यामध्ये टाकलेलं त्यामध्ये हे मिश्रण सगळं टाकून घ्यायचं आहे. पाक छान घट्टसर झालेला आहे. आता यावर हे मिश्रण टाकून घेतलेलं आहे. ज्या पद्धतीने आपण ढोकळा वगैरे वाफून घेतो त्या पद्धतीने हे केक आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. एका कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून त्यावर स्टँड ठेवून घेतलेलं आहे आणि डब्यावर झाकण लावणं आवश्यक आहे. झाकण लावून वरती परत झाकण लावून आपल्याला वाफून घ्यायचं आहे साधारण एक 40 मिनिटासाठी. मधात एक 20 ते 30 मिनटं झाल्यानंतर एकदा चेक करायचं. तर बरोबर 40 मिनटं झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता आपलं जे केक आहे हाताला लागत नाही, तर अगदीच नरम असं हे केक असतो. त्यासाठी सुरीने बघायची काही गरज नाही. जेव्हा हाताला नाही लागत त्यावेळेस समजायचं की हे केक झालेलं आहे. आता पूर्णपणे थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये साधारण एक 2 तासासाठी ठेवून द्यायचं, म्हणजे छान व्यवस्थित सेट होतो. तर आता हे केक जे आहे 2 तासानंतर काढलेलं आहे. याच्या कडा व्यवस्थित मोकळ्या झालेल्या आहेत आणि आता चाकूने किंवा सुरीने आपल्याला व्यवस्थित कडा याच्या छान असं सुटून घ्यायचं आहे. त्यानंतर हे डब्बा जे आहे ताटावर छान व्यवस्थित अशा पद्धतीने टॅप करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त असा आपला कस्टर्ड ब्रेड पुडिंग तयार झालेला आहे. तर अतिशय मस्त मऊ लुसलुशीत असा हा केक आहे. नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.